नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल आपण पाहत आहोत. आज काँग्रेसचे प्रभारी अधिकारी धुळ्यात येथे कुणाल बाबा पाटील आमदार यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली व इंडिया आघाडीच्या माध्यमातून शोभा बच्छाव यांना निवडून द्या अशी देखील त्यांची भूमिका यावेळी होती. यावेळी धुळे जिल्ह्यातील संपूर्ण पत्रकार उपस्थित होते. यावेळी कुणाल बाबा यांनी माहिती दिली.
काँग्रेस पक्षाला आणि इंडिया आघाडीला मतदान करण्याकरता त्या ठिकाणी मनामध्ये पक्का निश्चय करण्याचा मतदारांनी त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे. आणि त्यामुळे मला या ठिकाणी आता खात्री वाटते की आमचा उमेदवार हा फार मोठ्या फरकाने त्या ठिकाणी लोकसभेवरती जाणार आहे. आमच्या अनेक सभा त्या ठिकाणी झाल्या. परवाची खरगे साहेबांची सभा आपण बघितली. खरगे साहेबांची शिंदखेड्याला झालेली सभा ही मला असं वाटतं फार मोठी सभा होती आणि त्यामध्ये एकंदर पंचावन्न मिनिटांच्या भाषणामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय खरगे साहेबांनी संपूर्ण काँग्रेस पक्षाची आणि इंडिया आघाडीची भूमिका त्या ठिकाणी फार चांगल्या प्रकारे विशद केलेली आहे. त्याच्या आदल्या दिवशी नंदुरबारला प्रियंकाजी गांधी आल्या होत्या आणि प्रियंकाजींच्या रॅलीला जो फार मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मतदारांनी दिला, त्यावरून सुद्धा आपल्या लक्षामध्ये आलं असेल की काँग्रेसचे जे पूर्वीचे दिवस होते ते पुन्हा एकदा या देशामध्ये ते वातावरण निर्माण व्हायला सुरुवात झाली किंवा म्हणून ते वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून अशा पार्श्वभूमीवरती आम्हाला फार मोठ्या मतांनी आमचा उमेदवार निवडून येणार याबद्दल आमच्या मनामध्ये आता कोणत्याही प्रकारची शंका राहिलेली.
डॉक्टर दरबार सिंह खरगे जी, पत्रकार संघ के सम्मानित अध्यक्ष जी, मेरे साथ में सभी हमारे क्षेत्र के सम्मानित साथीगण, साथियों, आप सबको विदित है कि देश में लोकसभा चुनाव का चार चरण पूर्ण हो चुके हैं और पंचम चरण का चुनाव बीस मई को होना है। देश में महागठबंधन की सरकार पूर्ण रूप से बहुमत में आने वाली है और जो फीडबैक नतीजे चार फेज के इलेक्शन के जो हमारे सामने आ रहे हैं, उससे स्पष्ट होता है कि देश में हम सरकार बनाने जा रहे हैं. आदरणीय राहुल जी, सोनिया जी, खड़गे जी और अन्य दलों के प्रमुख नेताओं के साथ में एक मजबूत गठबंधन कांग्रेस पार्टी ने तैयार किया है. उसके माध्यम से एक मजबूत सरकार दो हज़ार चौबीस में देश में हम बनाएंगे.
यावेळी प्रदेश अध्यक्ष यांनी सांगितले की येणाऱ्या काळात काँग्रेसची सत्ता राहील असे देखील त्यांनी पत्रकारांना सांगितले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.